बुद्धगया येथील महाबोधी बौद्ध विहार मागील अनेक वर्षापासून ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. या देशामधील ज्या त्या धर्माची प्रार्थनास्थळे त्यांच्या त्यांच्या ताब्यात असताना बौद्धांचं जे सर्वात महान आणि मोठं महाबोधी महाविहार आहे, हे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. हे अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून येथील बौद्ध समाजाला टोचत असलेली बाब होती. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना सुपूर्त केली, त्या अगोदर महाबोधी महाविहार 1949च्या कायद्यानुसार त्या ठिकाणी हिंदूंच्या ताब्यामध्ये होतं आणि आज तागायत आहे. त्या ठिकाणचे बुद्धांच्या ज्या विविध रूपातल्या मूर्त्या आहेत, त्या मूर्त्यांचं त्या ठिकाणी विद्रुपीकरण सुरू आहे. लहान सहान अशा अनेक तथागतांच्या मूर्त्या महाबोधी महाविहारामध्ये आहेत. छोट्या छोट्या मूर्त्यांना विविध प्रकारचे रंगीबेरंगी कपडे घालून पाचीपांडव करण्याचा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. महाबोधी महाविहाराच्या समोर आणि पाठीमागे दुसऱ्या देवी देवतांचे छोटे मोठे मंदिरं बांधण्याचा घाट त्या ठिकाणची जी जे हिंदू मंडळी आहे, त्या हिंदू मंडळींनी लावलेला आहे. बौद्ध भिक्षूंनी महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भाने हाक दिली आणि महाराष्ट्र, भारत देश नव्हे तर जगामध्ये हे आंदोलन पूर्णपणे पसरलेलं आहे. विविध बौद्ध राष्ट्र असतील, बौद्धोत्तर राष्ट्र असतील, त्या ठिकाणाहून महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भाने विविध मोर्चे, आंदोलने होताना आपण दररोज बघतच आहोत. अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षूंनी त्या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या मागणीला समर्थन, त्या मागणीच्या पाठपुराव्यासाठी नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी राहणारा जो बौद्ध समाज आहे, या समाजाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भाने येत्या 25 मार्च रोजी भव्य असा मोर्चा बौद्ध समाजाचा काढण्यात येणार आहे. महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भाने भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, विविध आंबेडकरी पक्ष, संघटना, ज्येष्ठ कनिष्ठ नेते असतील, या सर्वांच्याच वतीने 25 मार्च रोजी होणाऱ्या या मोर्चामध्ये समस्त बौद्ध बांधवांनी आपल्या लेकरा बाळासह, आपल्या इष्टमित्रासह, नातेवाईकासह पंचरंगी ध्वज घेऊन त्या मोर्चामध्ये सामील होण्याचं आवाहन आम्ही सर्व मंडळी आपणास या माध्यमातून करत आहोत. 25 मार्च रोजी होणारा जो मोर्चा आहे तो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड या ठिकाणाहून 12 वाजता निघणार असून महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी तो विसर्जित होणार आहे. बंधू आणि भगिनींनो, महाबोधी बुद्ध विहार ही बौद्धांची अस्मिता आहे आणि हे विहार मुक्त झालं पाहिजे. यासाठी आपण 25 मार्च रोजी घरामध्ये न बसता सर्वजणांनी या मोर्चामध्ये पंचरंगी ध्वज हातामध्ये घेऊन नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स अरहतो सम्मा संबुद्धस्स या पद्धतीनं बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना घेत आपण या मोर्चामध्ये यायचं आहे. सर्वजण आपण त्या मोर्चामध्ये याल, हीच खऱ्या अर्थानं मला वाटते महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भाने आपल्या नांदेडच्या वतीने, सर्व बौद्ध बांधवाच्या वतीने आपला एक खारीचा वाटा आपण त्यातून उचलणार आहोत. पुनश्च एकदा मी आपल्याला अशी विनंती करतो की आपला नातेवाईक असेल, बाहेरगावी असेल, खेड्यात असेल, तालुक्याला असेल, परत त्यांच्यापर्यंत ही 25 तारखेच्या मोर्चाची माहिती पोहोचली नसेल तर आपलं एक कर्तव्य आहे की या मोर्चाची माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून येणाऱ्या 25 मार्च रोजी ठीक 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती इथून सुरुवात होणाऱ्या या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हाल अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.